यावेळेस आता अतिवृष्टी झालेली आहे, सध्या क्रॉप इन्शुरन्स लोकांनी तक्रारी नोंदवल्या आहेत, पण सोयाबीनची शेती सध्या परवडते का शेतकऱ्यांना?
हे काही परवडत नाही, काय परवडत नाही, सगळं गेलेलं आहे आता पाणी लागून.
हां हां.
रोजगार सुद्धा निघायचा अवघड आहे.
सोयाबीनला एक तुम्हाला काय वाटतं की बाबा आपल्याला परवडण्यासाठी किती भाव पाहिजे किमान?
आपल्याला भाव नाही ना मला 10,000पर्यंत पाहिजे.
तुमचं स्वतःच तुम्ही पण शेतकरी आहात, सोयाबीन परवडते का शेतकऱ्यांना?
काय काय माती परवडत,
किती भाव पाहिजे, किती भाव आला तर शेतकऱ्याला परवडेल असं वाटतं?
कमीत कमी 7,000च्या पूर्ण 7,000.
सोयाबीनला भाव शेतकऱ्याला परवडावा असा भाव म्हणजे किती भाव पाहिजे तुम्हाला? कसं आता म्हणजे पिशवीला कसं चालू आहे सध्या काढणे?
जवळजवळ 7,000.
आता बघा, सोयाबीनला काढून रास करून द्यायला 5,000 पिशवी चालू आहे.
आणि पाण्यात जर असलं सोयाबीन चिखलात असेल तर?
एक 500 रुपये किंवा 1000 रुपये जास्त घेतात, जास्त नाही.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मतीन पटेल, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे जे सोयाबीन. मुख्यतः आपण आज सोयाबीनची जी शेती करतात अशा शेतकऱ्यांच्या आपण थोड्याशा भेटी घेणार आहेत आणि सोयाबीनचं पिकाबद्दलचं अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, तसेच सोयाबीन हा पीक या भागासाठी हे एक संजीवनी म्हणून ठरलेलं होतं. काही दशकापासून या ठिकाणी मराठवाड्यात मुख्यतः सोयाबीनची शेती केली जाते. पण आता सोयाबीनच्या शेतीनं आणि सोयाबीनमुळं एकूणच किती फायदा होतो का तोटा होतो, वाढती जी महागाई आहे आणि त्याचबरोबर जे शेतमालाला जे कमी भाव मिळतं, आतासुद्धा सध्या 4,750 पर्यंतच सोयाबीनला या ठिकाणी भाव आहे. तर अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. त्याचमुळं जे कोरडवाहू आहेत, 15 ते 20 दिवस पाऊस नाही झाला की त्या पिकावर परिणाम होतो त्याचाही, आणि पाण्याचं या ठिकाणी सिंचनाची सोय नसते. आणि एखाद्या वेळेस असा होतो की पाऊस खूप मोठा होतो आणि सोयाबीन हे पाण्याखाली जाऊन त्याचं नुकसान होतं. तर आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण सोयाबीन त्यांची कशी शेती आहे, ते कसं उत्पन्न घेतात, त्यांच्यातून त्यांना नफा होतो तोटा होतो. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नमस्कार. जब्बार शेख, खानापूर.
तुमचं किती सोयाबीन आहे?
हे 3 एकर आहे.
कधीपासून करता सोयाबीनची शेती?
शेती 10 वर्षापर्यंत करतो.
बरं, कसं आहे म्हणजे आता सध्या सोयाबीन परवडते का नाही?
सोयाबीन परवडतंय का घाटा होते, असं नुकसान होते.
हां, बरं, आता पाण्यामुळं काय नुकसान होतं आता?
पेरले तर पाण्यावर सगळं काळा भोर पडली, सगळं काळा भोर पडलेला आहे.
हां हां. मग आता भाव किती आहे सोयाबीनला सध्या?
आता सध्या भाव आता का आता मग अजून नेलं नाही ते 400 500 400 500 पर्यंत आहे.
बरं, 3 एकरातून तुम्हाला एक 3-4 लाखाचं
3.5.
उत्पन्न होतंय का तेवढं?
हे तेवढं होत नाही कधी बाबा 1 लाख रुपयाचं पुढं होते बघा.
मग तुमचा रोजगार, जमिनीला नांगर, कुळं आणि त्याचबरोबर जे लागवड आहे आणि सोयाबीनला जे पेरण्यासाठी आपण बियाणं आणतो त्याचा खर्च किती जातोय?
खर्च जाते 50,000 जाते.
आणि 50,000 नफा.
हा, नफा 50,000 हो नफा.
बरं, तुमची दुसरी शेती काय करता याच्या व्यतिरिक्त सोयाबीन झाल्यानंतर?
काय पाणी कोरडं आहे आपल्या माळात, माळ रानात आहे. अजून ते पिकाला पाऊस पडला तर येतंय, पाऊस पडला तर हात धुवून लागतंय मागं. मग काय.
तर तेवढंच एका पिकावरच उदरनिर्वाह आहे मग.
हां, एवढं एकच पीक काढतो बघा, पुन्हा पाणी नाही ना.
किती पण सोयाबीनला एक तुम्हाला काय वाटतं की बाबा आपल्याला परवडण्यासाठी किती भाव पाहिजे किमान?
आपल्याला भाव नाही ना मला 10,000पर्यंत पाहिजे.
10,000 पर्यंत भाव पाहिजे.
हां
म्हणजे आता आपल्या धाराशिव जिल्ह्यात या ठिकाणी आपल्याला विमा अनुदान सरकारकडून मिळतं, त्याबद्दल समाधान आहे का?
हां, समाधान आहे, तेवढं मिळतंय आपल्याला. नाही मग कसं लबड कशाला बोलायचं, हाय आपल्याला तेवढं मिळतंय, अनुदान येते वर्षाला, बास झालं.
हां हां. तुमची मागणी काय म्हणजे मुख्यतः तुम्हाला आपल्याला हमी भाव म्हणून एक 10,000 भाव मिळाला पाहिजे सोयाबीनला असं.
आता 10,000 भाव सोयाबीनला मिळावा तेव्हा आमचं समाधान होते.
हां. रोजगाराची काय समस्या आहे सोयाबीन काढताना लागवड आता एकाच वेळेस सगळ्या
6,000 7,000 मागायला ती लागवड सोयाबीनला काढायला लागवड एकरला 6,000,
कशाला किती एक एकरसाठी 6,000? बरं, मग आता तुमच्या 3 एकराचं किती 18,000 खर्च होणार काढण्याचा?
18,000 खर्च होते.
हां
आता मिशनीला घातलं केलं त्याच्यात काय घाटा होते, त्याच्यात काय पडते का नाही, काळावर पडते सोयाबीन.
हां हां.
मग किती तिथे धरणार, तिने घेणार, तिने 2,000 रुपये घेते भरडाला. झालं.
तर मित्रांनो, या शेतकऱ्यांची आपण माहिती करत असताना आपण बऱ्याच वेळेला बघत असाल शेतकऱ्याचं नुकसान झालं की रडणारे चित्र किंवा पाण्यात उभा राहून रडणारे चित्र असे तुम्ही पाहिले असाल. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपला जो शेतकरी आहे तो स्वाभिमानी असतो, तो रडणारा नसतो, तो शेतकरी असतो, अभिनेता नसतो. तर ज्या ठिकाणी आपण बघू शकता अशा पद्धतीचं शेतकऱ्याला सध्या असं एक दुखणं तुम्ही त्याला म्हणू शकता की ते सहनही होत नाही आणि सांगता येत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि सालोसाल लोटून गेले. 3 एकरातून जर वर्षाची जर कमाई जर 50,000 असेल तर त्याचा उदरनिर्वाह कसा होईल? बऱ्याच त्याच्या आणखीन गरजा असतात. ते शेतीला कोळं असतं, नांगरणी असते, त्याचबरोबर लागवड असतं, कोळपे असतात आणि त्याचबरोबर ते पीक नेऊन आडतीला टाकेपर्यंत त्यांना निश्वास सोडलेला नसतो. तर आपण अजूनही काही शेतकऱ्यांशी आपण बातचीत. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
हो, नमस्कार सर. फरीद माम शेख.
कुठे निघालात कळशी घेऊन?
पाण्याला.
सध्या सोयाबीन काढणे चालू आहे का?
काय चालू आहे पाण्यात आहे आणि काय काढावं,
नुकसान झालेलं आहे सोयाबीनचं?
नुकसान झालेलं तर आहेच.
सोयाबीनला शेतकऱ्याला परवडावा असा भाव म्हणजे किती भाव पाहिजे तुम्हाला?
जवळजवळ 6-7पर्यंत पण पाहिजे आता.
तर सोयाबीन परवडतंय का काय? काय म्हणता, तुमचं काय मत आहे?
वेळेवर पाऊस पडला तरी येतं आहे, परवडतं आहे. नाही जास्त पाऊस झाला तर परवडत नाही.
बरं, म्हणजे आणि 6-7 आता सध्या 4.75 पर्यंत भाव आहे, समाधान आहात का त्याच्यावर?
पाहिजे. काय समाधान कायचं नाही, काढायला जातं एवढं मोठं
किती आहे काढायला खर्च किती आहे?
खर्च काढायला जवळ एका एका पिशवीला 7-8 हजार खर्च आहे.
हां, म्हणजे काढून रास करेपर्यंत.
रास करून 8 हजार खर्च आहे.
हां हां हां.
म्हणजे आता हे तुमचे बंधू आहेत का?
हा, भाऊ आहेत ते आमचे.
मग काय कधी बांध बंधाऱ्यासाठी भांडण वगैरे?
भांडण का नाही, समाधानच आहे आमचं.
हां, समाधानाने राहता, एकमेकाला मदत करता राशीच्या वेळी वगैरे?
हां, समाधानी.
हा हा करतो.
बरं. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता सोयाबीनचे रास चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे रास करणारी मशीन आहे त्या मशीनचे मालकही आपल्यासोबत, ते स्वतः शेतकरी पण आहेत आणि त्याचबरोबर माझे वर्गमित्र पण आहेत. तर नमस्कार, काय रेट चालू आहे सध्या मशीनचा?
नमस्कार. मशीनचं 150 रुपये पिशवी पाकिट.
150 रुपये पिशवी.
हां
म्हणजे आता इथून पुढे भरपूर लोड असेल, रात्री बी रास करताव का?
हां करतो.
बरं, हे उचलं असताना अडी अडचण, साप इच्चो काटा असं काय राहतंय?
हा राहते, हां राहते. आपली आपली काळजी घेऊन करायचं.
तर आता हे शेतकरी कसं आता माल अडतीला जाणार तेव्हा पैसे येणार, तुमचे पेमेंट कसं रोख असतंय का कसं?
आडतीला गेल्यावर कोण रोख देते, कोण झाल्यावर देते, असं.
बरं, काय काय वाटतं तुम्हाला, शेतकऱ्याला परवडतंय का सोयाबीन भाव वाढायला पाहिजे?
वाढायला पाहिजे भाव.
किती वाढायला पाहिजे तरी अंदाज?
तर 6च्या पुढं पाहिजे, 6-7. हां.
6-7 भाव पाहिजे. तर आपल्यासोबत या ठिकाणी जे सोयाबीन असतं त्यासाठी एक मजुरांचा संघ लागतो, त्यासाठी गुत्त म्हणून आपल्याकडे संबोधतात. तर आपल्यासोबत एक गुत्तेदार आहेत. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव मल्हारी सदाशिव वाघमारे.
काय कसं आता म्हणजे पिशवीला कसं चालू आहे सध्या काढणे?
आता बघा, सोयाबीनला काढून रास करून द्यायला 5000 पिशवी चालू आहे.
आणि पाण्यात जर असलं सोयाबीन चिखलात असेल तर
एक 500 रुपये किंवा 1000 रुपये जास्त घेतात, जास्त नाही.
म्हणजे काय, पण जरा शेतकऱ्याला पण सध्या अडचण आहे, एवढं भाव परवडेल का शेतकऱ्याला बी द्यायला म्हणून?
सध्याला कसं आहे, शेतकऱ्याला परवडत नाही, पण मजूर ऐकत नाहीत ना. 1000 रुपये आता चिखल आहे, पाये जातात असं म्हणतात ते.
मग किती आहे म्हणजे तरी किती हजेरी पडते आता, किती लोक आहेत तुमच्याकडे?
आता सध्याला आमच्याकडे 13 जण आहेत.
हां,
कमसे कम हजेरी आम्हाला 450-500 भेटते.
रोज 450-500.
हो, 450-500 डेली भेटते.
किती आहे रोज वडाताण, किती आहे रोज? आता इथून एक महिनाभर तरी राशी चालणार,
हो, चालणार. कमसे कम दिवसातनं 2 पिशव्या तर काढू शकतात.
दोन पिशव्या तर काढू शकतो.
हो.
तर काय म्हणजे काढत असताना काय काळजी घेता का? वेळे, हँड ग्लव्स का काढायची कशी पद्धत
कसं आहे, हँड ग्लोव्स तर पाहिजेच, कारण हाताला लागत नाही, वेळा लागणारच आहे, कारण हाता बोटाला लागत नाही, त्यामुळे सेफ्टी घ्यावंच लागते.
वापरता का सेफ्टी?
हो, वापरतो.
धन्यवाद. यावेळेस आता अतिवृष्टी झालेली आहे, सध्या क्रॉप इन्शुरन्स लोकांनी तक्रारी नोंदवल्या आहेत, पण सोयाबीनची शेती सध्या परवडते का शेतकऱ्यांना?
हे काही परवडत नाही, काय परवडत नाही.
हां
सगळं गेलेलं आहे आता पाणी लागून.
हां.
रोजगारसुद्धा निघायचा अवघड आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत खानापूर गावचे सरपंच श्री सुधाकर हिप्परगे सर आहेत. ते स्वतः एक शेतकरी आहेत. त्यांचे या ठिकाणी माझ्या मागे जे बघू शकता त्यांचे सोयाबीनची शेती आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
कसं आहे म्हणजे पेरणीपासून ते काढणीपर्यंत शेतकऱ्याला एकरी तुम्हाला किती खर्च येते काय सांगता?
एकरी काढणीपासून कमीत कमी 6,000 तर भाव मिळाला येईल तेव्हा परवडते.
तेव्हा परवडतंय.
हा.
म्हणजे नाही, पण आता आपल्याला तुम्ही नांगरणी असेल, कोळवणी असेल, त्यानंतर आपण बी पेरतो, त्यानंतर खुरपण असतं, फवारणी असतात, त्यानंतर काढण्याचं लागवड असतं, रास करेपर्यंत जे आडतीत घेऊन माल जाऊन पोचवेपर्यंत शेतकऱ्यांना पूर्ण खर्च टॅली करावा लागतो. त्या हिशोबानं जरी पीक जरी चांगलं राहील तर ती सध्या जे भाव चालू आहे त्या भावानं शेतकऱ्याला काय नफा होईल असं वाटतंय?
नाही नाही, तोटा होत आहे.
तोटा होतोय.
हा.
तरी अंदाजे किती किती भाव पाहिजे शेतकऱ्यांना काढ?
कमीत कमी 6,000 तर भाव पाहिजे.
हमी भाव पाहिजे 6,000.
हमी भाव 6,000.
बरं, जी आता शासकीय यंत्रणा आहे, जे पाहणी करतात की बाबा ज्या पद्धतीने नुकसान झाले त्या मोबदल्यात आपल्याकडे विमा आहे, विमा उतरवतात शेतकरी, त्याचबरोबर अनुदान असतात. तुम्ही सदा सरपंच आहात, राजकीय वर्तुळात किंवा राजकारणी ज्यांच्या तुमच्या संपर्कात आहात त्यांच्याकडून काय याच्यासाठी प्रयत्न केले जातात?
जाते पण EMI परवडत नाही. EMI आलं तर शेतकऱ्याला फिक्स भावच पाहिजे.
फिक्स भाव पाहिजे.
त्यांनी EMI नाही दिलं तर चालतंय, लुस्कान नाही दिलं तर चालतंय, पण फिक्स भाव दिला तर परवडतंय शेतकऱ्याला.
हां. तर खरंच मित्रांनो, हे अतिशय योग्य गोष्ट आहे की विमा अनुदान हे तर ह्या गोष्टी आहेतच, पण शेतकरी स्वतः एक स्वाभिमानी शेतकरी आहे, त्याला तुम्ही योग्य ते भाव द्या आणि त्यानंतर तो शेतकरी स्वतः ते माल कसं काढायचं आहे, त्याला कसं घालायचं आहे, असं त्यांचं मत आहे. आणि मीही त्या मताशी सहमत आहे. शेतकऱ्यांना हमी भाव आहे ते सोयाबीनचं किमान 6-7 हजारच्या पुढं तरी ते पाहिजे. खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिला. सोबत काही शेतकरी आहेत, त्याचबरोबर ते स्वतः एक गुत्तेदार पण आहेत. तर काय सध्या सोयाबीनचं काय चालू आहे, पर पिशवी किती घेताय काढायला?
काढायला काय 6,000 बी घेतलं तर बी मेळ खाईना, चिखलात उरकच ना तर.
काय चिखलामुळं काय अडचण?
अडचण का पाय गेल्या मधनं निघत ना.
बघ तुमचं बी स्वतःचं, तुम्ही पण शेतकरी आहात, सोयाबीन परवडते का शेतकऱ्यांना?
काय काय माती परवडत.
किती भाव पाहिजे, किती भाव आला तर शेतकऱ्याला परवडेल असं वाटतं?
कमीत कमी 7,000च्या पूर्ण पाहिजे.
7,000. बरं, ठीक.